que ruia, màrax,

y tiene que ser quitado. Y él se sofre. Y él se cae en el chasachi. Ahí se ve el dedo. Ahí se cae en el fresito. Y así मी आपल्या सगळ्यांच्याकडे घेऊन गेले गेल्या अनेक वर्षाचा अंगाव संबंध अंगाव तालुक्याचा जळफाय गेले पंचा या तालुक्याच्या जनतेची नेतृत्वाची

त्यांनी निवडण्याची भूमिका घेतली आणि मला सांगितले की असा वेगवे लोकांची सेवा केली आणि असं या भागात काम करण्याच्यासाठी माझे शेवल जे शेती व्यक्त केले काय असतच नाही त्यांनाही माझ्या सोबत काम करण्याची इच्छा होती मी पक्षाचा नेता झाला माणसाचा दर्जा मारा होता आणि माझ्याबरोबर काम करण्याच्यासाठी दोन तीन दिवसांची आवश्यकता होती

स हुसीं दाराष्ट्री वे जी दादा सी असां तमीन संधी दूरि संधी दिली महाराष्ट्र Сылаю сансов со всей неделе. Вся Китай живет со всей инсценировкой. А я один кажется. А все везде сам играл. А если день все время делали, а все время поставили, а все франции все возят. А я сейчас сказал, что я не вечно. मंत्री मंडळाची नियुक्ती करायचं माझ्या शब्दाला केवळ मी सांगितलं यादी आणि त्यादीवर पहिल्या ना मंत्री झाले राजी का मंत्री मंडळाला मंत्री झाले काही लक्षाचे काम आहार असतात आणि ते करत असताना तुमच्या स्थानिकाचं पुणे जिल्ह्याचं त्याला गती देण्याच्या बदलची भूमिका या नव्या नेतृत्वाच्या करून होईल दिवस गेले संधी दिली कधी राजवंशी कधी मंत्री कधी विधानसभेचे अध्यक्ष पुन्हा मंत्री பிரி நமதி ஆ

私たちはこの世の中の人たちの人たちの人たちの人たちを人たちの人たちの人たちの人たちの人たちの人たちの人たちの人たちだ人たちの人ちの人たちの人たちの人たちの人たちの人たちの人たちの人たちの人たちの人たちの人たちの人たちの人たちの人たちの人たちの人たちちの人たちの人たちの人たちの人たちの विजय केली महाराष्ट्रामध्ये अक्षरशः जागा त्या अक्षरशः जागा आम्हाला लोकांच्या तुम्ही दिल्या आणि देशामध्ये धटकेवर सुधार जो दाव होता तो हन तुम्ही लोकांनी सुद्धा मदत केली निर्णय झाले

मोठे मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या सरकारी त्या राज्याच्या जेव्हा महिला आहेत वगिनी आहेत त्या आमच्या सगळ्या वगिनीला आम्ही काही ना काही अशी माझं सगळी स्वतःच्या पाहायला आणि त्यासाठी एकशे आमची रक्कम त्यांना द्यायचा निर्णय त्यांनी घेतला

शाळेमध्ये शिक्षणाला लहान मुलींच्या अत्याचार झाले अत्याचार फक्त आज आपण लढनशे आपले प्रसिद्ध झाले महाराष्ट्रामध्ये सहा महिन्यामध्ये जवळपास चौदाशे मुली गायब झाले त्यांचा शोध लागत राहता ही शिती अनेक केसे अशा निघाले की त्यांचे अत्याचार केले गेले एका बाजूला माझी वहिनी राशी म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला तिचे अत्याचार होतात ते उद्या डोळ्यांनी बघत राहायचं ही वहिनीची वर्द असतात अशा बहिणींचा हा सन्मान आहे या सदस्यची वागणूक आज वडिणीला देण्याची भूमिका

स्वस्त असा दिली त्याने असं ठरवले की महालक्ष्मी योजना योजना या योजनेनुसार महिलांना दर महिला तीन हजार रुपये दिले जातील आणि तसंच महाराष्ट्रात कुठेही महिला आणि मुली एस टीचा प्रवास करत असतील तर त्याला एसटीला पैसे द्यायची गरज नाही त्याचा प्रवासाबरोबर

आणि त्याच्या काळात शेत लोकांनी आत्महत्या केली ते सगळे शेतकरी होते आणि स्वतः केली का असं घरचं व्यवस्था एका शेतकऱ्याने आत्महत्या केली स्वतःच्या घालून गेली आश्वास करणे केली त्याच्या घरच्या नाव घेत वायका होती काही Lakin ifadesi değil değil. Sokağın üstünde ifadesi değil. Bu nasıl nasıl ya? Niye ya ya ya? Bu nasıl sapsı Ancak ancak öyle ya. O sapsı olmaz. Sık sığmaz değilse ya. Sık ya da. Sık ya da sık ya da. Doğru moo чисle halk writers butler, sesini silin hadi. There are players … Saldı, tak Laborator ilfi. Bir ky wir vastly lava geldi. Dziękuję bunları yaptılar ak realtà sie war months biography her normal. Hak Zwister, Ich schreben es Gele und O, darauf kesin perfectlyわかçı an những Iえdyü rápı onstaya yenge espeência için yeni Joint же har intr ऐसे başı सुन राजा जी मैंने सीख लिए आई रसी जे से साक्षात आई हुई से ऊर्जा आली आजी सवे कशे जी नच से नच है थे नृत्य करके जो ऐसे अनिल जे सता हम सब वही आज करते तू ही से

अन्य सर्व तर शेतकऱ्याच्या संबंधित या सरकारला चिंता वाचायची आणि याचा काहीतरी निकाल घेतला होईल आणि असं ठरवलं की शेतकऱ्याला तीन लाख लोक रुपये कर्जमाफी करायची माझ्याकडे देशाचं घे खात कृषी खातं होतं कृषी खातं होतं तेव्हा अशा झाल्या देशाच्या शेतकऱ्याचं एकाहत्तर हजार कोटीचं कर्ज एका रेटेनं एका हुकवाला वाफ करून टाकलेले होते आज सरसाच आहे पण ज्या दिवशी तुम्ही सत्ता द्या त्या दिवशी हे तीन लाखा रुपये कर्ज माफ होईल तर एवढंच नाही नेहमीच जो कर्ज व्हायचं त्याच्यासाठी पन्नास हजार रुपयाची वजय से से काजी गाव यांचा <स्याँ> दादा करून लोकांना त्याचा मार्ग चालायला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही असा निर्णय घेऊ इच्छितो म्हणजे तुम्ही सत्ता दिली तर वाहणार असतात जी चवी वेळ त्यांना महिन्याला चार हजार रुपयाची मदत ही सध्या द्यायची आणि स्वतःचा धंदा करण्यासाठी त्याला हा कर्ज द्यायचं Ali Sultan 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 Ali Sultan

te sam ovdje magače zahriđeno stavljamo. Što nije rani, jasni. Te će će razlijeti. A njej treba da će uključiti, jasni. A nije stavljeno nekače joj. A nekače joj, što je novin sajde, novin dođe, jer nećemo nekako, no ala sam nekako što valo kaćemo hrstno, te kaj kaće joj, kaj da će uvjetavati što sad जनतेच्यासाठी हा कार्यक्रम राबवायचा आणि त्यासाठी ज्यांना मी केली ज्यांना शक्ती दिली ज्यांना मी अधिकार दिला ज्यांच्या सन्मान केला त्यांच्याकडून मला काही नको लोकांच्यासाठी त्यांनी आम्ही सांस्कृत कार्यक्रम होते होतो ते घडले आज लोक त्यांच्या नावायचे लोक फोकली आेक सगर साहिब सतिशय गुरे ही ग अजीबात

त्याच्यानंतर माझी बायको नेहमी शकता लागली मला माहीत करता आल्याने तुम्ही जाऊ तुमची व्यवस्था नेहमी नाही नेहमी झाली मला काही नाही त्यांनी तुम्हाला सोडलं त्यांच्या दादा त्यांनी गेलो नाही आणि ते सांगतात रा <laughs> गदारी <laughs> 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 गद्दारांना तीनशे पन्नास वर्षाच्या होमि शिवछतंच्या नंतर संभाजीराजांची गणोजी शेतकरी गरजा दिली ती महाराष्ट्र नाही गणजीला असा सुट्टी नाही

योगा काही कधी झुकणार दिल्लीच्या टप्पालाही नवारी शरद पवार